नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो या ठिकाणी आपण बघतोय की mahatet ची जाहिरात आलेली आहे आणि त्या अनुषंगाने आता तुम्हाला फॉर्म भरायचे आहे. फॉर्म भरताना सगळ्यात महत्त्वाची काळजी तुम्हाला जे एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहेत आणि इतर काही मुद्दे तिथे घ्यायचे आहे. नेमकं काय भरायचं आहे आणि काय काळजी घ्यायची लक्षात घ्या. पूर्णतः सायबर कॅफेच्या भरोश्यावर तुम्ही बसू नका. स्वतः थोडीशी माहिती आधीच तुम्ही जर ही भरून नेली तुमचे डॉक्युमेंट्स बघून तर तुम्हाला सोपी जाईल. फॉर्म भरण्यापूर्वी हे एका साध्या कागदावर जरी तुम्ही लिहून घेतलं तरी चालेल. बघा, शैक्षणिक अर्हतेमध्ये तुम्हाला दहावी आणि बारावी या दोघांचे जे प्रमाणपत्र आहेत ना त्यावरची माहिती भरायची. एकतर प्रमाणपत्र क्रमांक भरायचा आहे, बैठक क्रमांक भरायचा आहे, स्वतंत्र दहावीचा वेगळा बारावीचा वेगळा. पुढे तुम्ही ज्या विद्यापीठातून किंवा बोर्डातून शिक्षण झाले ते भरायचं आहे, पासिंग मंथ अँड इयर भरायचंय, मिळवलेले गुण आणि टोटल गुण, एवढं तुम्हाला इथे या आधीच कच्च्या कागदावर लिहून न्या. फॉर्म भरताना तुम्हाला सोपं जाईल आणि ते चुकू देऊ नका. पुढे पदवी आणि पदव्युत्तर, जे डिग्री एज्युकेशन आहे ना, पदवी असेल पदवी, पदव्युत्तर असेल पदव्युत्तर, त्या पदवीचं नाव काय आहे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. पदव्युत्तर तिथे ड्रॉप डाऊन असणार आहे, त्याच्यात पैकी काहीतरी एक सिलेक्ट करावं लागेल. ऑदर तुमचं ग्रॅज्युएशन आहे बाबा याच्यात नाहीच आहे, तर मग पुढे तुम्हाला ऑदर करून इथे ऑदर करायचं आणि पुढे इथे लिहायचं कोणत्या विद्यापीठातून झाली, कोणत्या बोर्डातून झाली, मिळवलेले गुण किती आहे, एकूण गुण किती आहे. पुढे पुढचा मुद्दा आहे व्यावसायिक शैक्षणिक अर्हता. बघा मुद्दा महत्वाचा आहे. व्यावसायिक पदविका शिक्षण आपण ज्याला म्हणतोय पहिली ते पाचवी, एज्युकेशनल डिप्लोमा पहिली ते पाचवीसाठी या ठिकाणी तुम्हाला पदविका निवडायची, काय तुमची पदविका झालेली आहे, इतर असेल तर तिचं नाव, विद्यापीठ, बोर्ड, पदविका उत्तीर्ण झाल्याचं महिना आणि वर्ष, मिळवलेले गुण, एकूण गुण, टक्केवारी किती आहे, पर्सेंटाईल सिस्टीम असेल तर ते, आणि प्रमाणपत्र क्रमांक. या आधीच माहिती काढून ठेवा फॉर्म भरण्याच्या आधी. आता व्यावसायिक पदवी शिक्षण सहावी ते आठवी, इथे जर तुम्ही बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला सरळ पदवीचं नाव, त्यानंतर बोर्डाचं नाव, पदवी उत्तीर्ण, मिळालेले गुण, एकूण गुण, टक्केवारी, पर्सेंटाईल, ग्रेड असेल तर ते, आणि सरळ सरळ तिथे सेव्ह अँड नेक्स्ट तुम्हाला करायचं जेव्हा तुम्ही फॉर्म भरणार आहात त्यावेळेस. मित्रांनो, abhyas katta ऍप्लिकेशनवर आपण तुम्हाला टीईटीची महाटीईटीची स्वतंत्र बॅच या ठिकाणी आणलेली आहे, तुम्ही ती जॉईन करू शकतात. Rohidas Chondhe Patil G S T inspector या चॅनलवर आपण सगळे अपडेट्स देत राहणार आहोत. हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. टीईटी साठी शिक्षक भरतीसाठी स्वतंत्र कोर्स आपला चालू आहे. स्पेशल तुमचे पुढचे दोन महिने तुमच्यासाठी आपण या ठिकाणी याच्यावर तयारी करतोय आणि खूप सारी मेहनत घेऊन तुमचा स्कोर कसा वाढेल हे आपण बघणार आहोत. चला, व्हिडिओ आवडत असतील लाईक करत चला, शेअर करत चला. याचे अपडेट्स सगळे मी घेऊन येत राहणार आहे. थांबतोय, धन्यवाद.